आज आपल्या वावरात होती मिरच्याची भाजी आणि आपल्या वावरात तर पोट्ट्याचा फुल माहोल चालू होता. थांबा थांबा पोट्टो, तुम्ही असं मंदातून नका पाहू, सगळं तुम्हाला पहिलेपासून दाखवतो. तोपर्यंत तुमच्या भावाला तुम्ही अजूनही फॉलो नसेल केलं तर फॉलो करून घ्या. तर काय म्हणता पोट्टो, आज तुमच्या भावाचा वाढदिवस आहे. आज संध्याकाळी आपल्या वावरामध्ये मिरच्याची भाजी ठेवली आहे. मग आता आपले पोट्टे चालले वावरात मिरच्याची भाजी करायसाठी. सगळ्यात पहिले तर वावरात शेगडी, सिलेंडर सगळं सामान आणून घेतलं. आपल्या पोट्ट्याची पार्टी रात्री होती तर बाबांना लाईट लावून दिले. आणि इकडे हॉटेलवर तोपर्यंत परत्या कांद्याच्या आणि लसणच्या पेस्ट काढत होता. कांदा लसणची पेस्ट घेऊन आलो आता आम्ही वावरात. आमच्या इकडे दोन सगळे खतरनाक आचार्य आहे, मिरच्याची भाजी एकदम टॉपची बनवतात. इकडे दोघं भाजी बनवत होते, इकडे आपले बाकीचे पोट्टे एन्जॉय करत होते. आपल्या दोन्ही आचार्याने भाजी एकदम मस्त बनवून घेतली, संभार गिंबार टाकून एकदम ओके. मिरच्याची भाजी तर आपल्या मित्राने एकदम ओके बनवली. आता भात टाकवते हा आपला बाकीचा सगळा मित्र परिवार. याची भाजी तर झाली, इकडे पोट्ट्याने पुरा सलाद बनवून घेतला आणि आता घेतला आम्ही देवाले निवद ठेवून. आपल्या भावानं नारळ फोडलं, देवाले प्रसाद ठेवला, सगळ्या पोट्ट्याले प्रसाद दिला. आता आपले पोट्टे घेतात हनुमान चालीसा. हनुमान चालीसा घेऊन झाली ना, आपल्या बंदे पोट्ट्याने जोरात नारा लावला, बोल बजरंग बली की जय. मग आपले सगळे मित्र बसले जेवण करायला. हा आपल्या खामगावचा जानेमाने फोटोग्राफर आपला मित्र अभय गोरले आणि हा इकडे आपला सूर्यफूल गँगचा अध्यक्ष आणि बाकी सगळे आपल्या मित्र परिवारले बसून दिलं जेवण करायसाठी. ज्या पोट्ट्याचं जेवण झालं, ज्याला थंडी होती त्याला इकडे अंग शेकासाठी स्पेशल सुविधा करायला होती. आपले जेवढे मित्र बाहेरचे आले होते त्या सगळे जेवण झाले. आता राहिले आपल्याकडे पोट्टे. आपल्याकडे पोट्ट्यांमध्ये चला बसा रे बा सगळेजण, आता आपण पोट्टे जेवण करून घेऊ. मग आपली सगळी गँग बसली जेवण करायला. आपल्या पोट्ट्यामध्ये टेन्शन नाही घ्यायचं, एकदम सट खायचं सट राहायचं. आपल्या पोट्ट्यानं काला गिला म्हणून एकदम फुल जेवण करून घेतलं. आपल्या पुऱ्या पोट्ट्यात जेवण झालं, सगळ्या पोट्ट्यानं सामान आवरून घेतलं. आपले असेच ब्लॉग बघण्यासाठी ज्यांनी आपल्याला फॉलो नसेल केलं तो आपल्याला फॉलो करून घ्या. तर चला पोट्टो, आजच्यासाठी एवढंच, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.